माणगाव तालुक्यातील मौजे विघवली येथे 10 फुटी अजगराला पकडून नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आले. विघवली येथील रहिवासी अनंत साठे यांच्या घरामागील परिसरात त्यांच्या चिरंजीव निशांत साठे यांना 31 ऑगस्ट रोजी रात्री अंदाजे 1 वाजता भला मोठा अजगर दिसला. त्यांनी तात्काळ नीलकंठ साठे, सरपंच वैष्णव साठे, निलेश बेंडखळे, तन्मय सापळे, सचिन सापळे तसेच गावातील अन्य जाणकार मंडळींना माहिती दिली. नीलकंठ व सरपंच वैष्णव साठे यांनी तातडीने सर्पमित्र वंदन सापळे गुरुजी यांचे जावई व SVRS rescue टीमचे सदस्य अविनाश वाघे यांना संपर्क साधला. अविनाश यांनी अथक प्रयत्न करून अजगराला सुरक्षित पकडले. त्यानंतर सर्पमित्र प्रशांत सुतार यांच्या मदतीने व जंगल विभागाच्या परवानगीने अजगराला सुरक्षितपणे जंगलात सोडण्यात आले. हा अजगर साधारण 10 फूट लांबीचा व 15 किलो वजनाचा होता. अविनाश वाघे आणि प्रशांत सुतार हे शासनमान्य रेस्क्यू ऑपरेशन टीमचे सदस्य असून त्यांनी केलेल्या या धाडसी कार्याबद्दल सरपंच वैष्णव वसंत साठे यांनी त्यांचे मनःपूर्वक आभार मानले.